नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण DCAHarshwardhansir या यूट्यूब चॅनलवर जे काही 2025मधील MTSE exam जो आहे, ती म्हणजे महाराष्ट्र टॅलेंट सर्च एक्झाम, त्याचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला पाहायचं आहे. तर ही जी काही एक्झाम आहे वर्ग आठवीमधील विद्यार्थ्यांसाठी, त्याचनंतर नववीमधील विद्यार्थ्यांसाठी आणि वर्ग दहावीमधील विद्यार्थ्यांसाठी असते. तर जे काही आपला पेपर फर्स्ट असतो, पेपर जो पहिला असतो, त्या पहिल्या पेपरमध्ये तो पेपर म्हणजे मानसिक क्षमता चाचणी, त्यालाच आपण बुद्धिमत्ता चाचणी असं पण म्हणतो. तर त्याच्यामध्ये 100 प्रश्न आणि 100 गुण असतात. वेळ त्याचा असतो 90 मिनिटाचा. त्याच्यानंतर जो काही पेपर आपला दुसरा आहे, ते पेपर दुसऱ्यामध्ये शालेय प्रवणता कसोटी विज्ञान, तर विज्ञानचे 40 प्रश्न असतात. त्याच्यामुळे पुढे तीन वेगवेगळे भाग होतात. त्याच्यामधला पहिला जो भाग आहे भौतिकशास्त्र, त्याच्यामध्ये 15 प्रश्न असतात. रसायनशास्त्रामध्ये पण 15 प्रश्न असतात आणि जीवशास्त्रामध्ये 10 प्रश्न असतात. त्याच्यानंतर पुढील जो घटक आहे तो म्हणजे सामाजिक शास्त्र, तो पण 40 मार्काचा असतो. त्याच्यामध्ये इतिहास आलं, भूगोल आलं, नागरिकशास्त्र आलं आणि अर्थशास्त्र आलं. तर इतिहासाचे 10 प्रश्न असतात, भूगोलाचे 10 प्रश्न असतात, नागरिकशास्त्राचे 10 प्रश्न असतात आणि अर्थशास्त्राचे 10 प्रश्न असतात. त्याच्यानंतर गणित 20 मार्कासाठी असतो, बीजगणित, अंकगणित आणि भूमिती, त्याचे 100 प्रश्न असतात, 100 गुण असतात आणि वेळ असतो 90 मिनिटाचा. तर जे काही परीक्षेचे वेळापत्रक असते आणि निकालाचे वेळापत्रक आणि परीक्षेचे वेळापत्रक या दरम्यान घेण्यात येईल. तर बघा, लेखी परीक्षा ही शनिवार दिनांक 26 एप्रिल 2025 या दिवशी सकाळी 11 ते दुपारी या दरम्यान घेण्यात येईल. परंतु विद्यार्थ्यांनी सकाळी 10:30ला आपल्या जागेवर किंवा आपल्या सेंटरवर हजर राहणे आवश्यक आहे. इयत्ता दहावीच्या ज्या विद्यार्थ्यांची लेखी परीक्षेतून निवड होईल त्यांना मुलाखतीसाठी साधारण जून महिन्यात बोलवले जाईल. त्यासंबंधी विद्यार्थ्याला त्याच्या घरच्या पत्त्यावर पत्र पाठवले जाईल, तसेच शाळेलाही कळवण्यात येईल.
म्हणजे दहावीला जे आहे ते दहावीला काय दिलेलं आहे, दहावीला एक हे पण परीक्षा पण असेल आणि त्याच्यानंतर परीक्षेच्या नंतर त्यांची मुलाखत पण घेतली जाईल. पुढं बघूया, इयत्ता 8वी व 9वी व 10वीच्या इतर सर्व विद्यार्थ्यांना त्यांचा संपूर्ण निकाल त्यांच्या शाळेच्या पत्त्यावर पोस्टाने कळवण्यात येईल व तसेच आमच्या वेबसाईटवरही देण्यात येईल. तर त्याच्यासाठी जे काही पारितोषिके आहेत, जे काही बक्षीस आहेत ते बक्षिसं बघायचे आहे. महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षेची गुणवत्ता यादी दोन स्तरावर असेल, राज्यस्तरीय गुणवत्ता यादी आणि जिल्हास्तरीय गुणवत्ता यादी. प्रत्येक स्तरात ग्रामीण व शहरी असे दोन विभाग असतील. शहरी विभागात सर्व जिल्ह्याची ठिकाणे व महानगरपालिका क्षेत्रात येणाऱ्या शाळा समाविष्ट केल्या जातील. सर्व खेडी व तालुक्याची गावे ही ग्रामीण समजण्यात येतील. बक्षीसासाठी निवडलेल्या विद्यार्थ्यांची संख्या ही एकूण बसलेले विद्यार्थी व त्यांनी मिळवलेले गुण यावर अवलंबून असते. त्याच्यानंतर बघा, राज्यस्तरीय पारितोषिक काय काय असते. राज्य गुणवत्ता यादीतील विद्यार्थ्यांना रुपये 1000चे महाराष्ट्र प्रज्ञा शोध पारितोषिक एक वर्षाकरिता देण्यात येईल. जिल्हास्तरीय पारितोषिक जिल्हा गुणवत्ता यादीत येणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी 400चे पारितोषिक एक वर्षाकरिता देण्यात येईल. विशेष पारितोषिके ज्या विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय अथवा जिल्हास्तरीय पारितोषिकासाठी निवड झाली नसेल अशा निवडक विद्यार्थ्यांना 200 विशेष पारितोषिक एक वर्षाकरिता दिले जाईल. त्याच्यानंतर तालुका पारितोषिके, तालुक्यामधून जर चांगल्या प्रकारे रिझल्ट आला तर, चांगल्या प्रकारे तुम्ही मार्क घेतलात तर प्रत्येक रुपये 150 एका वर्षाकरिता राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय व विशेष पारितोषिक यादीत नसलेला परंतु तालुक्यात सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या काही विद्यार्थ्यांना देण्यात येईल. हे पारितोषिक फक्त ग्रामीण भागासाठी असेल. उत्तेजनार्थ पारितोषिके, याशिवाय काही विद्यार्थ्यांना उत्तेजनार्थ पारितोषिके एका वर्षाकरिता देण्यात येतील, रुपये 100 प्रत्येकी. आता गुणवत्ता पारितोषिक, राज्यस्तरीय गुणवत्ता यादीतील प्रत्येक विभागात गुणानुक्रमे पहिल्या 3 विद्यार्थ्यांना 5000 रुपये, त्याच्यानंतर 3000 रुपये आणि 2000 रुपयेची पारितोषिके देण्यात येतील. लेखी परीक्षेतील प्रत्येक पेपरमध्ये व विभागात गणित, नैसर्गिक शास्त्रे व सामाजिक शास्त्रे प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास रुपये 500चे स्वतंत्र बक्षीस देण्यात येईल. जर जास्त विद्यार्थ्यांना एखाद्या विषयात अथवा पेपरमध्ये सर्वाधिक गुण मिळाले तर ही पारितोषिके विभागली जातील, तरीही प्रत्येकास किमान रुपये 100 देण्यात येतील. आता परीक्षेचा जे काही अभ्यासक्रम आहे ते अभ्यासक्रम बघा.
पेपर क्रमांक 1, मानसिक क्षमता कसोटी. अभ्यासक्रम इयत्ता आठवीसाठी स्कॉलरशिपच्या बुद्धिमत्ता कसोटीच्या काठिण्य पातळीपेक्षा थोड्या वरच्या दर्जाचा असेल आणि इयत्ता नववी व दहावीसाठी अनुक्रमे आठवी, इयत्ता नववीच्या काठिण्य पातळीपेक्षा वरच्या दर्जाचा असेल. पेपर क्रमांक 2मध्ये शालेय प्रवणता कसोटी. अभ्यासक्रम इयत्ता आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या इयत्तेचा शालेय अभ्यासक्रम असेल. मुलाखत, दहावीसाठी जे काही मुलाखत आहे ते मुलाखतीसाठी बघूया. इयत्ता दहावीच्या लेखी परीक्षेतून निवडलेल्या विद्यार्थ्यांसाठीच असेल व एकूण गुण 50 असतील. मुलाखतीसाठी ठराविक आखीव अभ्यासक्रम नाही. मुलाखतीद्वारे विद्यार्थ्यांची शालेय विषयाची आकलनशक्ती, उपयोजन, विश्लेषण तसेच दैनंदिन जीवनातील देशी परदेशी घडामोडीचे ज्ञान, त्यावरील टीकाटिप्पणी करण्यात क्षमता, ज्या परिसरात आपण राहतो त्या परिसराची माहिती, जोपासलेले विविध छंद, स्पर्धा, अभ्यासोत्तर उपक्रमातील सहभाग इत्यादी बाबीचा विचार केला जाईल. इयत्ता आठवी व नववीला मुलाखत असणार नाही. परीक्षेची तयारी, शालेय प्रवणता कसोटी याकरिता विद्यार्थ्यांनी त्या त्या वर्षाची क्रमिक पुस्तके वापरावीत. संपूर्ण वर्षाचा अभ्यासक्रम या परीक्षेकरिता अपेक्षित आहे. मानसिक क्षमता कसोटी याकरिता अनेक प्रकाशकाची पुस्तके बाजारात उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांनी आपल्या सोयीने या पुस्तकाचा वापर करावा. परीक्षेच्या तयारीसाठी मागील प्रश्नपत्रिका संच उपलब्ध आहेत. पेपर 1 आणि 2 प्रत्येक इयत्ताकरिता सर्वासाठी या वर्षाच्या प्रश्नपत्रिकासाठी रुपये 200 रोखीने आणि पोस्टाने हवे असल्यास 250 मनी ऑर्डरने अथवा डिमांड ड्राफ्टने पाठवावेत. याकरिता आपली इयत्ता, संपूर्ण नाव, परीक्षेचे माध्यम, पत्ता व मोबाईल नंबर कळवणे आवश्यक आहे. आता परीक्षेचं जे काही माध्यम आहे ते माध्यम असणार आहे इंग्रजी, मराठी, उर्दू आणि हिंदी. आता परीक्षेचे केंद्र व परीक्षा क्रमांक बघा. लेखी परीक्षा जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी या परीक्षेचे केंद्र दिले जाईल. परीक्षेचे केंद्र मिळवण्यासाठी त्या तालुक्यातून, जिल्ह्यातून इयत्ता आठवी, नववी, दहावी मिळून कमीत कमी 125 विद्यार्थी असणे आवश्यक आहे. एखाद्या ठिकाणी संख्या कमी असल्यास जवळच्या तालुक्याच्या ठिकाणी सोय केली जाईल. आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांचा परीक्षा केंद्र क्रमांक, परीक्षेचे स्थळ आणि परीक्षा क्रमांक इत्यादी माहिती विद्यार्थी ज्या शाळेत शिकत आहे तेथे कळवण्यात येईल. तसेच ही माहिती आपल्या अधिकृत संकेतस्थळावर www.mt.mtseexam MTSE exam .org उपलब्ध होईल. नंतर कोणतीही तक्रार चालणार नाही. मुलाखत: दहावीच्या लेखी परीक्षेतून निवडलेल्या विद्यार्थ्याची मुलाखत नवरोसजी वाडिया कॉलेज, पुणे येथे घेण्यात येईल. विद्यार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टीने इतरत्र मुलाखतीची सोय उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याकरिता पुरेशी विद्यार्थी संख्या असणे जरुरीचे आहे. मुलाखतीला विद्यार्थ्याला स्वखर्चाने यावे लागेल. इयत्ता आठवी व नववीला मुलाखत असणार नाही. दहावीच्या विद्यार्थ्यांच्या मुलाखतीविषयाची माहिती व परीक्षेचा संपूर्ण निकाल www.mtseexam.org या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जे काही DCAHarshwardhansir channel आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद.